पुणेकरांच्या जीवनातला आनंदाचा दिवस आहे. आज पुण्यामध्ये मेट्रोचा स्वारगेट ते आपलं सेशन कोर्ट हा टप्पा सुरू होतोय. कात्रज पर्यंत त्याचं भूमिपूजन झालंय. टप्प्याटप्प्याने या पुण्यातली वाहतूक कोंडी दूर होईल. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन मी करेन, त्यांना धन्यवाद देईन की विकासाची गंगा आणण्यासाठी राज्य सरकारला ते मदत करतायत आणि म्हणून मी आजच्या या मेट्रोसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, पुणेकरांना शुभेच्छा देतो. पुणेकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा, वाहतूक कोंडी मुक्त करणारा हा मेट्रो आहे. ही विकासाची मेट्रो आहे.
तुम्ही मेट्रोतून स्वतः प्रवास केला, कसा तुमचा अनुभव राहिला? तुम्ही स्वारगेट पासून जिल्हा न्यायालयापर्यंत आला आहात.
मेट्रो हा अतिशय आरामदायी प्रवास केला, त्यामुळे हा पूर्ण नेटवर्क झाल्यानंतर वाहतूक कोंडी मुक्त pune होईल आणि पुणेकरांना मोठा दिलासा मिळेल. कारण पुणेकरांना दिलासा देणारा हा महत्वाकांक्षी मेट्रोचा टप्पा सुरू झालाय. एक सुरू झाला, एकाचं भूमिपूजन होत आहे. अशा टप्प्याटप्प्याने पूर्ण pune ट्रॅफिक मुक्त pune करण्यासाठी या ठिकाणी आणि प्रदूषण मुक्त pune करण्यासाठी हा मेट्रो हा वरदान ठरेल. मेट्रो हा महत्वाकांक्षी प्रकल्प पुणेकरांना दिलासा देणारा ठरेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.